आम्ही ओढा या गावामध्ये आलेलो आहे. तो गायरान जमिनीचाच विषय आहे. तर पहिलं पण आम्हाला 4 तारीख दिलेली आहे आणि आज पण आम्हाला 12 तारीख दिलेली होती. 4 तारखेला आम्ही हजर होतो आणि 12 तारखेला आम्ही हजर होतो. पण जे शासनाचे जे अधिकारी येणार होते ते काय आज आलेले नाही आहे. तर आज जे आलेले नाही आहे, तर आम्ही पुढं कारवाई करणारच आहे. बस एवढंच बोलून जे संपवतो.
बोला.
तारखेला जी नोटीस दिली त्यावेळेस पण हे अधिकारी आले नाही आणि आता जी 12 तारखेची जी नोटीस दिली त्याच्यात आमचे घरं हटवण्याची ही ती सर्व काही त्यांनी या नोटीसीत दिलं, पण आजही हे अधिकारी आले नाही आणि गावचेही कोणी आले नाही. तर एवढंच म्हणणं आहे का आमचे सर्व काही आदिवासी बांधव आम्ही इथं हजर आहे. जर उद्या जर काही कमी जास्त कोणाला काही जर झालं तर पुढलं अधिकाऱ्यावर सोडून देऊ आम्ही. पुढं काय होईल ते हे शासनाचा निर्णय.
ओढा येथे ओढा ग्रामपंचायत तसेच तहसीलदार नाशिक यांनी आपला गोरेचरण 171 व 72 या जागेवर जे 14 आदिवासी कुटुंबांनी जे अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमण काढण्यासाठी ह्यापूर्वी 4 तारखेला त्यांनी एक नोटीस देण्यात आलेली होती. त्या नोटीस दिल्यानंतर या ठिकाणी या गावातील काही आदिवासी बांधव संघटना, त्याच्यानंतर काही गावातील प्रतिष्ठित नागरिक हे उपस्थित होते. पण त्या तारखेला 4 तारखेला पण एकही शासकीय कर्मचारी उपस्थित नव्हता. आणि त्यानंतर 12 तारखेला म्हणजे 2 दिवसापूर्वी ग्रामपंचायतचे कर्मचारी, तलाठी कार्यालयातील कर्मचारी यांनी येऊन नोटिसा लावलेल्या आहे घरांना की आम्ही आज अतिक्रमण काढणार आहे पोलीस प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली, त्यानंतर तहसीलदार इथं उपस्थित राहणार आहे. परंतु आम्ही वेळोवेळी तलाठी मॅडम यांना कॉल करू राहिलो, पण ते फोन उचलायला तयार नाही आहे. म्हणजे त्यांनी फक्त एक आदिवासी इथल्या कुटुंबाचं आहे ना एक म्हणजे वेडत काढायचं काम चालू आहे. नोटिसा द्यायचं, इथं थांबवायचं, त्यांचे रोजगार बुडवायचे, असं म्हणजे एकंदरीत आदिवासी लोकांना इथे ग्रामपंचायत, तहसील कार्यालय, त्याच्यानंतर ग्रामपंचायत कार्यालय यांच्यामार्फत फक्त त्रास देण्याचं काम चालू आहे. आणि या प्रकारे जर असं जर चालत राहिलं तर आम्हाला इथून पुढे आम्हाला आमचा कायदेशीर लढा लढावा लागणार आहे. तर आम्ही जर यांनी जर आम्हाला इथून पुढे जर आमच्या घराला जर धक्का लागला तर याचे जे होणारे परिणाम आहे याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार राहणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की ही जी जागा आहे याच्यामध्ये आम्ही काही माहितीचे अधिकार देण्यात आलेले आहे. अद्यापर्यंत ग्रामपंचायत कार्यालय, त्याच्यानंतर तलाठी कार्यालय यांच्याकडून माहिती उपलब्ध झाली नाही. तलाठी कार्यालयात माहिती घेण्या